हाय हॅलो नमस्कार, मी शिवाली स्वागत करते तुमचं आपल्या मी गृहिणी या चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये केसांसाठी बेस्ट शॅम्पू कोणता यूज करायचा ते मी सांगितलेलं आहे, डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. केसांच्या बेस्ट शॅम्पूसाठी पहिल्यांदा घेतलेला आहे रिठा, शिकेकाई आणि त्यानंतर मेथ्या आणि आलसी. तर हे यूज केल्यानंतर तुम्हाला केसामध्ये भरपूर फायदे जाणवतील. महिन्यातून दोन वेळा यूज करायचा आहे. केसांची वाढसुद्धा होते, केसातील कोंडा निघून जाण्यास मदत होते, केसांवर चकाकी येते. तसेच अजून काही टिप्स मी केसांसाठीचे आधीमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जेवढी केसांची लेंथ लेंथ आहे त्यानुसार रिठा आणि शिकेकाई घ्यायचं आहे आणि मेथ्या आणि अलसी दोन दोन चमचे घेतलेला आहे. तर हे मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेलं आहे. शिकेकाई, रिठा यांचे आपल्याला गुणधर्म पहिल्यापासूनच माहीत आहेत, फक्त ते कसं यूज करायचं आणि थोडा त्रास होतो त्यामुळे आपण ते यूज करत नाही, पण यांचे खूप फायदे आपल्याला केसांमध्ये बघायला मिळतील. केस स्वच्छ होतात. शिकेकाई जर यूज केली तर केस स्वच्छ होतात, केस गळती कमी होते, केसातील कोंडा कमी होतो, केस मऊ मुलायम आणि चमकदार होतात, टाळूचे आरोग्य सुधारते. तर रिठा नैसर्गिक साबण म्हणून काम करते, केस स्वच्छ होतात, डोक्यातील फंगल बॅक्टेरियल इन्फेक्शन दूर करते, केसांची वाढ होण्यास मदत करते. माइल्ड आणि सॉफ्ट असल्यामुळे लहान मुलांनासुद्धा वापरू शकता. आणि केसांची जर चमक गेली असेल तर ती केसांची नैसर्गिक चमकसुद्धा परत आणण्यासाठी मदत करते. तर इथं बघू शकता तुम्ही पाण्याचा रंग बदललेला आहे आणि रिठा भिजून सहज हाताने निघते. तर आता काय करायचं आहे, तर रिठ्यामधल्या बिया बाजूला काढायच्या आहेत.
रिठा आणि शिकेकाईमधल्या बिया साईडला काढून ठेवते आणि थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक त्याची पेस्ट बनवून घ्यायची. तर बघा, मेथ्या केसांमध्ये यूज केल्यानंतर केसांना काय काय फायदे होतात, तर केस गळतात. तर केस गळती थांबवण्यासाठी मेथी खूप फायदेशीर असते. केस दाट होण्यास मदत करते. केसामध्ये डॅन्ड्रफ झाला असेल तर डॅन्ड्रफ दूर करते. स्काल्पला थंडावा देते आणि खाज कमी करते. केसांना नैसर्गिक चमक देते. तर अलसी वापरल्यामुळे केसांना आवश्यक असलेले ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स मिळतात. केस मजबूत होतात आणि केसांचा कोरडेपणा कमी होतो. केसांची वाढ सुधारते आणि केस मऊ चमकदार होतात. तर बघू शकता इथे थोडं मी रिठा आणि शिकेकाई घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि त्याच्यामध्ये जे आपण भिजवलेलं पाणी आहे रिठा शिकेकाईचं तेच पाणी थोडं थोडं घालून त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. नाहीतर मग ते मोठं मोठं जर रिठा आणि शिकेकाईचं जर राहिलं तर ते केसामध्ये अडकून केस धुण्यासाठी खूप त्रास होतो. त्याच्यामुळे बारीक पेस्ट बनवून घ्यायची त्याची. तर थोडंसं पाणी घालून परत एकदा मिक्सरला मी हे बारीक करून घेतलं आणि आता हे केसांना लावण्यासाठी योग्य अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर ते आता मी साईडला काढून घेऊन परत एकदा असंच वाटून घेणार आहे.
आता हे चारही घटक एकत्र वापरल्याने नैसर्गिक आणि केमिकल फ्री हेअर क्लेन्झर मिळतो. केसांची मुळं मजबूत होतात. केस गळणे, कोंडा, कोरडेपणा यावर उपाय मिळतो. केस अधिक दाट आणि लांब व मजबूत होतात. त्यामुळे जी मी आता ही पेस्ट केसांना लावणार आहे ती अगदी फायदेशीर आहे. थोडा त्रास होतो बनवण्यासाठी, पण ज्यांना खरंच केसांचे प्रॉब्लेम्स आहेत तर त्यांनी हे यूज करून बघा. महिन्यातून दोन वेळा हे केल्याने भरपूर केसांचे फायदे तुम्हाला लगेचच जाणवतील. हे यूज केल्यानंतर जर तुम्हाला फायदे झाले तर तसं नक्की कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कारण हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा. तर ही पेस्ट मी आता हातावर घासून बघते, तर शॅम्पूने जसा फेस येतो तसा फेस येतोय. तर इथं बघू शकता तुम्ही, मी आदल्या दिवशी रात्री केसांना भरपूर तेल लावून हेड मसाज केलेलं होतं. माझ्या केसामध्ये किती तेल आहे, तर आता डायरेक्ट मी त्याच्यावर ही पेस्ट आता लावणार आहे. याच्या व्यतिरिक्त मी कोणताही शॅम्पू यूज करणार नाही आहे. तर बघूया की केसातील तेल जातं की नाही. तर बघा, असं मी दोन केसांचे पार्टिशन करून घेतलेलं आहे आणि असं केसांवर लावून घेतलेलं आहे.
तर केसांच्या मुळापर्यंत मी हे लावून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने केस बांधून ठेवले. त्यानंतर मिस्टरांनासुद्धा लावून दिलं आणि यातलंच थोडं मी निधीसाठी ठेवलं होतं. तर जे मी रिठा शिकेकाई आणि मेथ्या अलसी जे घेतलेलं होतं प्रमाण, त्यात आम्हाला तिघांना ते वापरून झालेलं आहे. तुम्हाला जर बनवायचं असेल तर यावरून तुम्हाला समजेल की त्याचं किती प्रमाण घ्यायचं आहे. तुम्हाला जर स्वतःला एकट्याला घ्यायचं असेल तर अगदीच थोडं प्रमाण घ्यावं लागेल आणि अगदी कमी खर्चात तुम्ही स्वतः बनवून ते केसांसाठी शॅम्पू यूज करणार आहात. कोणतंही केमिकल नसेल किंवा कोणतेही दुसरे साईड इफेक्ट होणारे प्रॉडक्ट त्याच्यामध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे केसांना शंभर टक्के फायदे होणार आहेत. केसावर हे मी अर्धा तासासाठी ठेवलेलं होतं, कोणताही शॅम्पू यूज केलेला नाही. कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि उन्हामध्ये वाळवायचे आहेत. आता आज थोडं ऊन होतं त्याच्यामुळे माझे केस उन्हामध्ये मी सुकवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता केसामध्ये तेल अजिबात राहिलेलं नाही आहे. केस सिल्की, शायनी आणि मऊ झालेले आहेत. केसांना चमक आलेली आहे. केसांचे याआधीसुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांची लिंक देते. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.